राहतोय पण माझं पूर्ण एमन्याय झालेला आहे की डायरेक्ट आयत काँग्रेसच्या उमेदवार आमच्या गोखंड आणून ठेवलेले आहेत आम्ही जे पक्षात काम केलेले आहे त्याचा आम्हाला काय पक्षाने काय फळ दिलं मी युवराज कुचकर भारतीय जनता पार्टीचा हडपसर विधानसभेचा झोपडपट्टी आघाडीचा अध्यक्ष जवळ भारतीय जनता पार्टी मध्ये बावीस वर्ष झाले मी कार्य करताय एक निश्चिंत राहतोय पण माझा पूर्ण एमन्या झालेला आहे की डायरेक्ट आयात काँग्रेसचे उमेदवार आमच्या कोकण आणून ठेवलेले आहेत आम्ही जे पक्षात काम केलेले त्याचा आम्हाला काय पक्षाने काय फळ दिलं नाही काय नाही आमदारांनी सांगितलं त्या मुर मुरल्यांना मोळने केलं मुरल्यांना म्हणला की तुमच्या योगशांना टिळकर् केले आम्ही ज्या ज्या ज्याच्याकडे न्याय मागायला गेलेलोय आमच्याकडं आम्हाला काही न्याय भेटला नाही आम्हाला फक्त निष्ठावंतांना काय दिले की उपऱ्या लोकांच्या संडसाचं ढोंगण धुवायला पाणी दिले की आम्ही जाऊन ढोंगण त्यांचं धुवायचं आम्ही काय करायचं पक्ष आम्ही वाढवलाय काँग्रेस वाल्यांनी वाढवला नाहीये तर पक्ष कार्यकर्ते मजबूत नव्हते का हे अन्याय झालेला आहे अक्षरशः झाले ना चुकीचं झालेले मी तर काय पेटवून घेणार नाही पण ही पेटणार आहे का बीजेपीचे जे आहेत आहेत उमेदवार ते शंभर टक्के नाही एकशे दहा टक्के पडणार आहे आणि हा शब्द माझा एका महागाचा हा मर्याय आहे जय मांगेर बाबा जय लवजी